धनगर समाजाला ST प्रवर्गामध्ये सामील करून घेण्यात यावं या मागणीसाठी आज deepak borhade हे जालन्यामध्ये उपोषण करतायत. ते आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगणार, काय प्रामुख्याने तुमची मागणी आहे?
आमची एकच मागणी आहे की ज्या संविधानावर हा देश चालतो त्या संविधानामध्ये बाबासाहेबांनी धनगर जमातीचा समावेश आरक्षणाच्या ST प्रवर्गात केलेला आहे. परंतु र आणि ड चा घोळ घालून इथल्या प्रस्थापित राज्यकर्त्यांनी आम्हाला या बाबासाहेबांच्या अमृतरूपी आरक्षणापासून वंचित ठेवलंय. म्हणून आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी हा ST आरक्षणाच्या मुक्तीचा संग्राम आम्ही या ठिकाणी सुरू केलेला आहे. आज deepak borhade म्हणून मी जरी बोलत असलो तरी हा आवाज महाराष्ट्रातील 2.5-3 कोटी धनगरांचा आवाज आहे. आज आत्ता सकाळी आम्ही या ठिकाणी उपोषणाला सुरुवात केली. महाराष्ट्रानं सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिलं की प्रत्येक जिल्ह्यातला माणूस आत्ता आजच या ठिकाणी आलेला आहे. ही सुरुवात आहे. आमची विनंती फडणवीस साहेबांना, आम्ही न्याय मागणी मागतोय. मला जितका कायदा कळतो, मला जितकं आरक्षण कळतं, मला जितकं STच्या आरक्षणाचे बारकावे माहीत आहेत, याच्यापेक्षा जास्त फडणवीस साहेब आपल्याला माहिती आहे. कारण आपण 2014ला म्हणाला होतात की धनगरांच्या आरक्षणाचा माझा अभ्यास झालेला आहे, माझ्याकडे गाडीघर कागदपत्र आहेत, आम्ही जर सत्तेत आलो, धनगरांनी जर आम्हाला सत्ता दिली तर पहिल्या कॅबिनेटमध्ये हा प्रश्न सोडवतो. फडणवीस साहेब, आतापर्यंत काय झालं याच्यावर मी बोलणार नाही, पण आज तुम्हाला आठवण करून देतो की असं समजा येणारी कॅबिनेट ही पहिली कॅबिनेट आहे आणि तुम्ही दिलेला शब्द पाळा. आमच्यावर झालेला 75 वर्षातला अन्याय दूर करा. ज्याप्रमाणे धनगरांनी तुम्हाला आमदार केलं, तुम्हाला मुख्यमंत्री केलं, तुम्हाला या राज्याची सत्ता दिली, त्या पद्धतीनं कायम हा धनगर समाज तुमच्या पाठीशी राहील. तुमचे उपकार कायम स्मरणात आमच्या राहतील. त्याच्यामुळं धनगरांचा फायदा सगळ्यांनीच घेतलाय, तुम्ही गैरफायदा आमचा घेऊ नका आणि दिलेला शब्द पाळा, ही विनंती तुम्हाला या ठिकाणी करतो.
आदिवासी समाज देखील या मागणीला कुठेतरी विरोध करतानाचा पाहायला मिळतोय, काय वाटतं?
काय हा राजकारणाचा भाग आहे. ज्याला कुणाला पंचायत समिती लढायची, जिल्हा परिषद लढायची, विधानसभा लढायची, नेतृत्व करायचं, मग हे सामाजिक प्रश्न घेऊन ते मोर्चात आंदोलनात येतात आणि समाजाला भडकवण्याचं काम करतात. मुळात आम्ही आदिवासींच्या आणि आमच्या याच्यामध्ये काही संबंध येत नाही. आम्हाला विरोध आदिवासींनी करण्याचं कारणच नाही. आम्ही जे बाबासाहेबांनी संविधानाच्या 342 सेक्शनच्या या राज्याची जी STची सूची आहे त्याच्यामध्ये 36 क्रमांकाला धनगड आहे. मग आम्हाला धनगडांनी विरोध केला पाहिजे ना की आमच्यात येऊ नका. आम्ही म्हणतो धनगड जे आहेत ते आम्ही आहेत.
मग धनगर आम्ही तर धनगरांनी आम्हाला विरोध करावा, आदिवासींनी विरोध करण्याचं कारण नाही. हा एक भाग. दुसरा भाग असा आहे की आम्ही स्वतंत्र 3.5% आरक्षण सध्या आम्हाला महाराष्ट्रामध्ये, आम्ही ज्यावेळेस एसटी मध्ये येऊ त्यांना जी भीती वाटते की आमच्या जागा जातील, तर आम्ही आमच्यासोबत 3.5% जागा घेऊन येणार आहे. त्याच्यामुळे आमच्या जागा घेऊन आम्ही ज्यावेळेस येऊ त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी त्रास होणार नाहीये. त्याच्यामुळं स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी काही नेत्यांनी संभ्रम निर्माण करू नये. आणि सरकारलाही माझी विनंती आहे, तुम्ही मायबाप आहे, तुम्ही पालक आहे आणि पालकाची भूमिका ही सगळ्या पाल्यांप्रती प्रामाणिक असली पाहिजे. मग आदिवासींवर अन्याय करा हे आम्ही म्हणत नाही, आदिवासींच्या ताटातला आम्हाला द्या असं आम्ही म्हणत नाही, आदिवासींच्या एसटीत आम्हाला बळजबरी बसवा हे आम्ही म्हणत नाही. आमच्या 3.5% जागा आहेत, आम्ही धनगड आहोत. जर आम्ही धनगड नाही तर मग आदिवासींनी सांगावं की बाबासाहेबांनी कोणत्या धनगडांना आरक्षण दिलं. बाबासाहेबांनी इतका बुद्धिमान व्यक्ती या जगाच्या पाठीवर दुसरा झाला नाही. The symbol of knowledge हे बाबासाहेबांना म्हणलं जातं आणि मग ते बाबासाहेब जर त्या 36 नंबरवर टाकायला लागले ते धनगरच आहेत ना, कारण आदिम जमात आहे. या देशामध्ये धनगर ही एकमेव जमात आहे. आदिवासी तरी स्थिरावले, आदिवासी या गावचे त्या गावाला जात नाहीत, त्यांची झोपडी का असत नाही, म्हणजे आदिवासी पुढारले असं मी म्हणत नाही, आदिवासी गरीब आहेत, मागासलेले आहेत, ते आदिवासीच आहेत, पण त्यांच्या झोपड्या कायम आहेत. धनगरांना झोपड्याच नाही तो, धनगरांचं पाल असतं असं, जिथं जाईल तिथं घर, जिथं जाईल तिथं झोपडी. हा ओरिजिनल भटकंती करणारा समाज आहे. मग बाबासाहेबांनी अभ्यास करून विचार करून ते दिलं ना, म्हणून आमचं म्हणणं आहे आम्ही आदिवासीमध्ये नाही जाते, आम्ही धनगडात जातोय. जे धनगर आहे यादीमध्ये ते आम्ही आहे, त्याच्यामुळं त्यांनी विरोध करू नये.
सरकारला या माध्यमातून आपला काय इशारा असणार आहे?
मी इशारा देत नाही, मी नम्रपणे फडणवीस साहेबांना सांगतो की तुम्ही दिलेला अभ्यास, तुम्ही केलेला अभ्यास, तुमच्याकडे असलेले पुरावे आणि तुम्ही दिलेला शब्द हे तुम्ही पाळा. मी आज बोलतोय, माझे सगळे समाज बांधव या ठिकाणी आहेत. माझं जसजसं बोलणं कमी होईल, मी आता बसलेलो आहे, उद्या मी माझ्या शरीरात ताकद नाही राहणार, मी झोपणार आहे. मी जितका डाऊन होईल तितका समाज अप होणार आहे. माझा आवाज जितका दाबला जाईल, कमी होईल, तितका समाजाचा आवाज वर येणार आहे. आणि ह्या ज्या समाजानं तुम्हाला आमदार मुख्यमंत्री केलं, या समाजाला तुम्ही दुखवू नका.
समाज बांधवांना काय आव्हान असणार आहे?
समाज बांधवांना एकच विनंती आहे, भावांनो, आम्ही एसटीच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीचा लढा लढतोय. त्याच्यामुळं आपल्याकडं सोशल मीडिया आहे. सोशल मीडिया हे फार मोठं शस्त्र आजच्या जगातलं आहे. शेजारच्या नेपाळमध्ये सोशल मीडियानं सत्ता पलटवली, आम्हाला सत्ता पलटवायची नाहीये. आमचा हक्क आणि फडणवीस साहेबांनी दिलेला शब्द पाळायला मजबूर करायचा आहे आम्हाला. त्यासाठी या मोबाईलचा, या सोशल मीडियाचा वापर फक्त आणि फक्त धनगर जमातीच्या ST certificate मिळवण्याच्या दिशेनं करावा. मी जोपर्यंत इथं बसलेलो आहे तोपर्यंत तुम्ही तुमच्या मोबाईलचा वापर करून, सोशल मीडियाचा वापर करून हा मेसेज महाराष्ट्रातल्या प्रत्येक धनगरापर्यंत आणि फडणवीसांपर्यंत पोहोचवा.
नक्कीच तरी मुख्यमंत्र्यांनी आमची मागणी ही लवकरात लवकर पूर्ण करावी, अशीच कोशिश काहीशी मागणी दीपक बोराडे यांनी केलेली आहे. अजय गाडे, Lok Shevay Marathi, Jalna.